JEE, NEET, MHT CETच्या आदर्श तयारीसाठी आदर्श शैक्षणिक संकुल घेऊन येत आहे अपेक्स अकॅडमी विटा. तज्ज्ञ, अनुभवी, प्रशिक्षित प्राध्यापक, डिजिटल क्लासरूम, सर्वोत्कृष्ट स्टडी मटेरियल, विद्यार्थ्यांसाठी दैनिक शंका निरसन सत्र, विद्यार्थ्यांना वैयक्तिक मार्गदर्शन, डेली प्रॅक्टिस पेपर, मुला मुलींकरता स्वतंत्र मेस आणि हॉस्टेल, बस सुविधा, निसर्गरम्य व सुरक्षित कॅम्पस. तेव्हा तुमच्या पाल्याच्या सर्वांगीण विकासासाठी आणि उज्ज्वल भविष्यासाठी आजच त्याचा प्रवेश अपेक्स अकॅडमी विटामध्येच निश्चित करा. आदर्श शैक्षणिक संकुल विटा, विटा कुंडल रोड.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR NEWS. लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट संचलित आदर्श Institute of Technology and Research Centre, Vita येथील मेकॅनिकल इंजिनिअरिंग विभागामार्फत विद्यार्थ्यांची पियाजिओ व्हेकल प्रायव्हेट लिमिटेड, बारामती येथे भेट देऊन माहिती घेतली आहे. सदर भेटीसाठी विद्यार्थ्यांनी दोन चाकी व तीन चाकी वाहनांच्या कंपनीला भेटी दिल्या. वाहनांचे सुटे भाग कसे बनवले जातात व त्याचे एकत्रीकरण करून पूर्ण वाहन कसे बनवले जाते याची परिपूर्ण माहिती घेतली आहे. सदर भेट प्राध्यापक डॉक्टर के. एम. जगदाळे व प्राध्यापक सिद्ध यांच्या विशेष प्रयत्नातून संपन्न झाली आहे. सदर भेटीमध्ये कंपनीचे HR manager Bipin Salvi यांनी विद्यार्थ्यांना कंपनीविषयी सर्व माहिती दिली व कंपनीमधील नोकरीच्या संधीचे स्पष्टीकरण दिले. शैक्षणिक अभ्यासक्रमात आलेल्या प्रात्यक्षिकासह टेक्निकल ज्ञानाचा प्रत्यक्ष अभियंता म्हणून कार्यरत होण्यासाठी कोणकोणत्या गोष्टींची आवश्यकता आहे याची सखोल माहिती दिली आहे. संस्थेचे अध्यक्ष वैभव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांना अद्ययावत ज्ञान व कौशल्य विकास होण्यासाठी अशा मोठमोठ्या कंपन्यांना भेटी दिल्या जातात. कार्यकारी संचालक पी. टी. पाटील, संचालिका पूजा पाटील, संस्थेचे आर्थिक व्यवस्थापन संचालक रविराज सूर्यवंशी, प्राचार्य डॉक्टर पी. एस. पाटील यांनी विद्यार्थ्यांना या अभ्यास भेटीसाठी शुभेच्छा दिल्या. लक्ष्मण पाटील, 7 STAR NEWS, Vita.